सुवर्ण खानदेश लाईव्ह आपल्या सर्वांचं स्वागत. गावाचं खरं प्रशासन म्हणजे ग्रामपंचायत. संविधानाच्या 73व्या घटना दुरुस्तीनंतर ग्रामपंचायतींना मिळालेलं स्थान हे केवळ कागदावरच नव्हे तर खऱ्या खऱ्या अर्थाने गाव पातळीवर लोकशाही रुजवण्याचं काम करत आहे. गावातील रस्ते, पाणी, वीज, आरोग्य आणि शिक्षण अशा अनेक समस्यांशी थेटपणे संबंध असणाऱ्या या स्थानिक स्वराज्य संस्थांनी गाव पातळीवरचं एक विकास केंद्र ते मूळ विकास केंद्र ठरलेलं आहे. आणि अशातच महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाची उद्यापासून अंमलबजावणी करण्यात येणार आहे. जवळपास 3.5 महिने चालणारे अभियानाच्या पार्श्वभूमीवर आज आपण जळगाव जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत विभाग श्री भाऊसाहेब अकलाडे यांच्यासोबत संवाद साधणार आहोत आणि हे अभियान नेमकं काय आहे याबाबतची माहिती जाणून घेणार आहोत. सर, तुमचं सुवर्ण खानदेश लाईव्हमध्ये मनापासून स्वागत.
नमस्कार, धन्यवाद.
उद्यापासून मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान राबवण्यात येणार आहे. या अभियानाची संकल्पना नेमकी काय?
माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय ग्रामविकास मंत्री यांच्या संकल्पनेतून आत्तापर्यंत ग्रामविकास विभागातून अनेक अभियान राबवले गेले. त्याचा एक सुवर्ण, याचा सुवर्णमध्ये त्याचा एक अबस्ट्रॅक्ट म्हणून आपण 100 दिवसाचा 17 सप्टेंबरपासून ते 31 डिसेंबरपर्यंत असं कालमर्यादित असे या अभियानाची सुरुवात आहे. याच्यामध्ये जवळजवळ 9 संकल्पना घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सगळ्या एक पहिली संकल्पना आहे ट्रान्सपरन्सी, कामकाजामध्ये प्रशासनामध्ये सुशासन आणण्याची एक आहे. त्याच्यामध्ये पहिल्या मुद्द्या थीममध्ये महत्त्वाचे मुद्दे असे आहेत की जे ग्रामपंचायतचं कारभार चालतो त्याच्यामध्ये पारदर्शक कशी येईल त्या दृष्टीने तक्रारी निवारण असू द्या, त्याचं दप्तर अद्ययावतीकरण असू द्या. आपण जळगाव जिल्ह्यामध्ये नाविन्यपूर्ण उपक्रम म्हणून आत्तापर्यंत आपण जवळजवळ 150च्या पेक्षा जास्त ग्रामपंचायत आयसो केलेले आहेत. जवळजवळ 9 पंचायत समिती आयसो झाले आहेत. तर आमचा या अभियान काळामध्ये संकल्प आहे की जवळजवळ 400 ते 500 ग्रामपंचायती आयसो करणार आहोत. आयसो करायचा मेन उद्देश असा आहे की एक ग्रामपंचायतच्या कामकाजाला एक शिस्त लागेल.
नेमके काय संकल्पना आहे? म्हणजे काय?
आयसो इंटरनॅशनल स्टँडर्ड ऑर्गनायझेशन आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक जे आपण संस्था चालते त्याची कार्यपद्धती निश्चित केली जाते, प्रमाणित केली जाते. म्हणजे एखादी तक्रार येत असेल तर त्याची प्रत्येक टप्प्यामध्ये कशी दखल घेतली जाईल, त्याच्या तक्रारीचं निवारण कसं होईल, कामकाजाची कार्यपद्धती कशा राहतील. म्हणजे त्याचे जर नॉर्म्स पाहिले की समजा ग्रामपंचायतचं भवन आहे हे सुद्धा आयसो होऊ शकतं.
बरोबर.
त्याच्यामध्ये मग दप्तर तर एक झालं, त्याच्यानंतर बसण्याची व्यवस्था असू द्या, त्याचं त्याचं नाव प्लेट्स कशा लावल्या गेल्या पाहिजेत, त्याच्यानंतर 6 बंडल पद्धती कशी असली पाहिजे, असे एक सगळ्या नॉर्म्सचं त्या निमित्ताने प्रशिक्षण ते देतात. आणि आफ्टर इन्स्पेक्शन केल्यानंतर त्याला सर्टिफाईड केलं जातं.
संकल्पनेबाबत आपण बोलत होतो मुख्यमंत्री
हां, दुसरी संकल्पना आहे की सक्षम पंचायत आहे, नंतर जलसमृद्ध ग्रामपंचायत आहे, मनरेगाचे अनेक कामं आहेत, लोकसहभागाचा विषय आहे, नाविन्यपूर्ण उपक्रम आहे, उपजीविकेचे असे 8-9 संकल्पनेचा हा कालबद्ध कार्यक्रम आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून आपण प्रत्येक गावामध्ये आज 16 सप्टेंबर रोजी आपण प्रभात फेऱ्या घेत आहोत. त्याच्यानंतर उद्या विशेष सभा प्रत्येक ग्रामपंचायती 17 सप्टेंबरला घेतलेला आहे. त्याच्यामध्ये प्रत्येक गावासाठी आपण संपर्क अधिकारी नेमलेला आहे आणि ते त्या अभियानाची माहिती, या अभियानात कसं सहभागी होऊन कसं चांगल्या प्रकारे काम करून घेता येईल याच्यासाठी ते मार्गदर्शन करणार आहोत. उद्या आपण एक चांगली गोष्ट अशी विशेष करतो आहोत की आपण प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये वृक्ष लागवड करत आहोत. अभियानामध्ये एक संकल्पित आहे की पर माणसी एक झाड लागलं पाहिजे. आता आपल्या ग्रामीण लोकसंख्या जवळजवळ 25 लाख आहे, तर आम्ही असं संकल्पित केलं आहे की ॲटलिस्ट 40 ते 50% लोकसंख्येच्या प्रमाणात उद्या वृक्ष लागवड झाली पाहिजे. आणि वृक्ष लागवडच करत नाही आहे तर ते प्रत्येक वृक्षाचं आम्ही जिओ टॅगिंग करणार आहोत. अमृत वृक्ष ॲपवर आम्ही त्याचा जिओ टॅग फोटो काढणार आहोत उद्या लागवड करताना, आणि टप्प्याटप्प्याने जसे झाडाची ग्रोथ होईल तशा प्रत्येक टप्प्यामध्ये त्याचा आपण त्या ॲपमध्ये अपडेशन करणार आहोत.
या मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियानाच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी जळगाव जिल्हा परिषदेच्या वतीने कोणकोणत्या विशेष बाबींवर भर देण्यात येतो?
हां, आता आम्ही असं करतो आहोत की आपल्याला ज्या संकल्पना दिलेल्या आहेत, म्हणजे 100 मार्काचा पेपर आहे एक प्रकारे असं म्हटलं तरी चालेल, आणि स्पर्धा आहे, स्पर्धा म्हटलं की जो सगळ्यात जास्त मार्क मिळेल त्यांना बक्षीस मिळणार. तर ऑलरेडी प्रत्येक तालुक्याला 5 बक्षिसं निश्चित आहेत, जिल्ह्याला 3 बक्षिसं निश्चित आहेत, आणि डिव्हिजनला म्हणजे जेव्हा विभाग स्तरावर जातो तर त्याच्यामध्ये 3 पंचायत समितींना बक्षीस मिळणार आहोत. सर्वोच्च बक्षिसाची किंमत आहे 5 कोटी. आणि आमचा असा संकल्प आहे, आमचे मुख्य कार्यकारी महोदयांनी जसं रुजू झाल्यापासून आम्हाला मुख्यमंत्री समृद्ध ग्रामपंचायत कदाचित त्यांना पहिलेच माहिती असेल, काही माहिती असावी, पण त्यांनी आमच्या दृष्टीने तयारी करून घेतली. त्यातली 3-4 आपण नवीन संकल्पना ऑलरेडी राबवल्या, जसं मी ISO ग्रामपंचायती करणं झालं, तक्रार निवारण सभा झाल्या, त्याच्यानंतर CCTVच्या पण आपण ऑलरेडी सुरुवात केलेली, जवळजवळ आजच्या घडीला 250 ग्रामपंचायत CCTVला कॅमेरा ऑलरेडी लागलेले आहेत. त्याच्यानंतर स्वच्छतेच्या वार सोमवार असं आपण संकल्पना राबवत आहोत, आणि त्याच्यामध्ये दर सोमवारी जे गावातले जे तरुण पिढी आहे ज्यांना गावासाठी समाजासाठी काही करायची इच्छा असते ते लोक साफसफाईचे कामं करतात. तर असे अभियान पण आपण जे जसं मी तुम्हाला सांगितलं 100 मार्काचा पेपर आहे, 100 कामं आपल्याला करायची नाही, खरं म्हणजे एक काम केलं का ते 3-4 मार्क मिळणार आहेत, तर आम्ही त्याला सोपा करतो आहे. म्हणजे विषय प्रश्नपत्रिका कशी सोपी करता येईल आणि त्याला कसं प्रॅक्टिकल टच देता येईल या दृष्टीने आम्ही काम करतो आहोत. जसं आता नरेगा आहे, आता नरेगामध्ये जर काम केलं, समजा तुम्ही 1000 लोकांना तुम्ही मॅन्डेज मिळवून दिले तर 100 दिवस जर मिळवून दिले तर त्याला मार्क्स आहेत, विशेष मार्क आहेत. मग नरेगामध्ये काम करत असताना आम्ही काय करणार आहोत की जे दुसरीकडं म्हणजे स्वच्छतेचे पण कामं त्याच्यात जर प्राधान्य निवडून घेतले, जसं वृक्ष लागवड करून घेतलं तर एका कामामध्ये आम्हाला तो त्याचे मल्टिपल इफेक्ट मिळतील. म्हणजे नरेगाचे काम करत असताना आम्ही प्राधान्याने कन्व्हर्जन्स करून घेणार आहोत. आता ऑलरेडी आपण ग्रामपंचायतीचे मंजुरी केलेल्या आहेत, तर त्यांना आम्ही लोकसहभागाचा पण टच देतो आहे, आपला नरेगाचा टच देतो आहोत. त्याच्यामुळे अभिसरण होईल, अभिसरणामुळे आपलं ज्या कन्व्हर्जन्स होईल, तर कन्व्हर्जन्सचे मार्क्स आम्हाला मिळतील. नरेगाचे मॅन्डेट्स तयार केल्यामुळे त्याचे पण आम्हाला मार्क्स मिळतील आणि त्याच्यानं जे भौतिक चांगल्या सुविधा ज्या तयार होणार आहेत, जसे की आता नाडेप आहे, व्हर्मी कंपोस्ट आहे, त्याचे पण आपण प्रत्येक ग्रामपंचायतीत आपण 5-5 नाडे व्हर्मी कंपोस्ट मंजूर करून देतो आहोत. तालुका स्तराच्या गट विकास अधिकाऱ्याशी तशा प्रकारे चर्चा झालेली आहे आणि त्या केल्यामुळे म्हणजे एका कामात 4 कामं कसे होतील, 4 मार्क कसे मिळतील, या दृष्टीनं आमचा खरा तर प्राधान्याने प्रयत्न आहे. तसंच नाविन्यमध्ये आपण असं करणार आहोत की आता प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक जिल्हा परिषद शाळेला एक उज्ज्वल इतिहास आहे. 30-40 वर्षामध्ये तिथं चांगले चांगले विद्यार्थी जळगाव जिल्ह्यात पर्टिक्युलरली फार खानदेश म्हणजे जर तुम्ही पुण्या मुंबईत गेले तर मिनी जळगाव तिथं पाहायला मिळतो. आपले जळगाव जिल्ह्यातले चांगले होतकरू लोक फार पुणे म्हणजे मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये गेले आहेत. तर बॅक टू स्कूल असा एक प्रोग्राम पण आम्ही येत्या काळामध्ये राबवणार आहोत. जे लोक येतील त्यांच्या त्या म्हणजे त्यांच्या मूळ शाळेमध्ये आल्यानंतर त्यांच्यासाठी सत्कार सन्मानित आम्ही त्यांना करणार आहोत आणि त्यांच्या याच्यानुसार ते लोक सहभाग करते असं आम्हाला वाटतं. म्हणजे त्यांनी गावासाठी आलं, आता मी पण माझ्या गावाकडं जेव्हा जातो तर मी लोकांना तेच म्हणतो, तुम्ही फक्त आम्हाला सांगा, वेळ कदाचित आम्ही देऊ शकत नाही, पण तुम्ही आमचं गाव आहे, आमचे ऋणानुबंध माझ्या गावाशी जोडलेले आहे, तुम्हाला काही लागलं तसं आमचा ग्रुप पण आहे, म्हणजे त्यांना फक्त तुम्ही सांगा तुमच्या मनामध्ये गावासाठी काय असावं, आम्ही निश्चितच सहभागी आम्ही प्रयत्न करतो. तसंच प्रत्येक गावाच्या आता आम्ही तो पण आम्ही त्याचा एक कार्यक्रम घेणार आहोत, ज्याचे कारण लोकसहभागासाठी विशेष मार्क आहेत आणि लोकसहभाग काही इझिली तुम्हाला असं मिळणार नाही, तर वेगळ्या पद्धतीने कसा मिळवता येईल त्याच्यासाठी आम्ही तो नाविन्यपूर्ण उपक्रम करत आहोत. दुसरं तिसरं की शाळेमध्ये आपण 16 कलमी कार्यक्रम ऑलरेडी राबवला आहे. म्हणजे जळगाव जिल्ह्यामध्ये असे चांगल्या चांगल्या प्रकारे काम झालेले आहे. DPCतून बालाचे प्रोजेक्ट झालेले आहेत. बाला म्हणजे building as a learning aids, म्हणजे शाळांना चित्रीकरित जर शाळा असेल तर मुलांना त्याच्या शिक्षणासाठी मदत होते. तर ऑलरेडी आपण त्याच्यात संरक्षण भिंतीचे चांगले कामं झालेले आहेत. म्हणजे आपल्या ज्या शाळांना जे बेसिक जे नॉर्म्स आहेत प्रत्येक शाळेला, तसं आम्ही प्रत्येक शाळांना गट ज्याच्यात सगळा आता हा जो विषय आहे अभियान जे जरी असलं तर याच्यात सगळे विभाग सहभागी आहेत, सगळे डिपार्टमेंट्स आहेत, शिक्षण आहे, आरोग्य आहे, महिला बालकल्याण आहे, इवन पशु आता वन संवर्धनाची आपण मदत घेतो आहोत. त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की 5 लाख झाडं द्या आणि त्यांनी मोठ्या मनाने दिले, आम्ही सगळे उचलले पण. आता आज पण शेवटचा दिवस आहे, आज पण जवळजवळ एखाद्या लाख झाडं आमची उचलले जातील, जे उद्या आमची म्हणजे 17 सप्टेंबरमध्ये पहिल्या दिवशी अभियानाची सुरुवातच थोडी चांगल्या पद्धतीने झाली, लोकांपर्यंत जर मेसेज गेला तर नक्कीच फायदा होईल, या दृष्टीने आम्ही प्रयत्न करत आहोत. आहेत आमच्याकडे आज चांगल्या चांगल्या संकल्पना आहेत जे आम्ही या येत्या अभियान काळामध्ये राबवणार आहोत.
तुम्ही लोकसहभागाचा उल्लेख केला, मात्र अनेक अशा ग्रामपंचायती आहेत त्या ठिकाणी प्रशासन, ग्रामपंचायत प्रशासन आणि लोकांमध्ये दरी निर्माण झाल्याचं आपल्याला दिसून येतं. अनेकदा तक्रारी असतात, त्याच्यावर निवारण होत नाही. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान या प्रकारसाठी किती महत्त्वपूर्ण ठरणार?
हां, आता होतं कसं आहे की हे तुम्ही जे म्हणता बरोबर आहे की बरं, आता मी सरपंच येतात आमच्याकडं, ग्रामसेवक कधी काही वेळा ऐकत नाही किंवा छोट्या छोट्या तक्रारी येतात. मग याच्यासाठी आम्ही वेगळ्या पद्धतीने ऑलरेडी माननीय मुख्य कार्यकारी महोदयांनी तालुका स्तरावर तक्रार निवारण सभा घेतली आहे, त्याच्यामुळे बऱ्यापैकी इम्पॅक्ट झाला आहे. लोक डायरेक्ट आपल्यापर्यंत ॲप्रोच होतात, जिल्हाधिकारी महोदयांकडे डायरेक्ट ॲप्रोच होतात. तर याचा कुठं ना कुठं इनडायरेक्ट वचक ग्रामीण प्रशासनावर पडतो. दुसरं अजून असं करतो आहोत की आम्ही की जिल्ह्यास्तरावर आम्ही आता एक वॉर रूम तयार केला आहे आणि प्रत्येक आठवड्यामध्ये मी सगळे सर्व आता आपल्याकडे 1160 ग्रामपंचायत, तर त्यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे. सगळे सरपंच, सगळे रोजगार सेवक, सगळे ग्रामसेवक. तर प्रत्येक आठवड्याला आम्ही एक दिवस सरपंचांशी बोलणार आहोत, एक दिवस ग्रामसेवकांशी बोलणार आहोत, एक दिवस रोजगार सेवकांशी बोलणार आहोत. त्यांच्या काही अडचणी असेल ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करा. आता गावाचा प्रमुखच सरपंच आहे, तर त्याच्या लोक आणि ते लोकनियुक्त आहेत किंवा लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे, तर त्यांच्याकडचे जे काही तक्रारी आहेत आम्ही दर आठवड्यात सॉल्व्ह करणार आहोत. आम्ही नुसतं त्यांच्या तक्रारीच सॉल्व्ह करणार नाही, तर आमच्या 2-3 स्कीम त्यांच्याकडनं आम्ही प्रेमाने राबवून घेणार आहोत.
पुढील 3.5 महिन्यात जास्तीत जास्त गावांनी, जळगाव जिल्ह्यातील गावांनी या अभियानात मोठ्या प्रमाणात सहभागी व्हावं यासाठी तुम्ही जळगाव जिल्हावासियांना काय आवाहन कराल?
हां, आता हा जो प्रोग्राम आहे हा लोकांसाठी, लोकांनी म्हणजे खरा लोकशाहीचा प्रयोग असं म्हणायला काही हरकत नाही. याच्यामध्ये आपल्याला असा कोणता घटक नाही या अभियानामध्ये सहभागी नाही. म्हणजे साधा लोकोभिमुख किती असावा, तर त्याच्यात नॉर्म जर तुम्ही पाहिले, अभियानाची जर उद्दिष्ट पाहिले, आता स्वच्छ सुंदर गाव असं त्याच्यात पहिला मुद्दा असा दिला की प्रत्येक घराला नळ कनेक्शन असलं पाहिजे. आणि सांगायला आनंद आहे की आपल्या याच्यात सगळ्यात जास्त नळ कनेक्शन, वैयक्तिक नळ कनेक्शन जळगाव जिल्ह्यात यापूर्वी दिले गेलेले आहेत. काही 5-10% राहिले तर आम्ही या अभियान काळामध्ये ते देऊन देणार आहोत. लोकसहभागाचं दुसरं अजून कसं आहे की याच्यामध्ये युवकांना फार सहभाग फार महत्त्वाचा आहे. गावामध्ये युवक आहेत, त्यांना जर थोडा दिशा द्यायचं काम या कार्यक्रमामध्ये करणार आहोत. जसं सांगितलं स्वच्छतेच्यावर सोमवार लोकसहभाग आहे, तर आम्ही एक दिवस असं पण करणार आहे की एक दिवशी आम्ही वनराई बंधारे बांधून घेणार आहोत. जसं आम्ही जसं सोमवार फक्त स्वच्छतावार सोमवार न ठेवता एक सोमवारमध्ये आम्ही पूर्ण जिल्ह्याभरामध्ये वनराई बंधारे बांधून घेणार आणि लोक सहभाग होतील. त्याच्यात अजून एक मुद्दा आहे की आमच्याकडे वसुली जे असते ना, ग्राम वसुली बऱ्यापैकी पेंडन्सी असते. त्याच्यासाठी पण जर लोक एकदम जर 50-100 लोक जर आपण लोकसहभाग जसं म्हणतो, एक दिवशी वसुली करण्यासाठी पण आम्ही कॅम्पेन राबवणार आहे 2-3 दिवस असं, त्यासाठी स्पेशल नोडल अधिकारी देणार. तर लोकांचं जर वसुली झाली, ग्रामपंचायत इन्कम मिळालं, तर नॅचरली एका कामात जसं मी सांगितलं की आपल्याला 100 कामं नाही करायचे, 25-30 कामं असे करायचे तर मला 100 मार्काचा पेपर सुटला पाहिजे. वसुली जर चांगल्या प्रकारे जर झाली, तेच पैसे आपल्याला विकास कामासाठी वापरता येतील. त्याच्यामध्ये टार्गेट आहे की जे वसुलीचे जे पैसे 100% वसूल झाले तर त्याला पैसे आहेत चालू वर्षाची, मागच्या वर्षाची थकीत वसूल त्यालाही मार्क आहेत. त्या वसुलीच्या रकमेतच आपण जर ग्रामपंचायतीला सोलर बसावे असं पण त्याच्यामध्ये सोलर ग्रामपंचायत, अंगणवाडी असू द्या, शाळा यांना सोलर बसव, मग त्या निधीतनं आम्ही सोलर बसवलं तर त्याचा पण एक मार्क एक्स्ट्रा मिळणार. म्हणजे याच्या अशा प्रकारे आम्ही लोकांना याच्यामध्ये सहभागी करून घ्यायचं आमचं मनोनीत आहे.
धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी आणि तुम्ही तुमचा अत्यंत महत्त्वाचा वेळ आमच्यासाठी दिला त्यासाठी मनापासून आभार. तर होते जळगाव जिल्हा परिषदेचे ग्रामपंचायत विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री भाऊसाहेब शिवाजी अकलाडे सर. त्यांनी आज आपल्यासोबत मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान याबाबत माहिती दिली आहे. तसेच जळगाव जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी या अभियानात सहभागी होऊन आपला गाव विकासासाठी प्रयत्न करावेत अशा पद्धतीने त्यांनी आवाहन केलं आहे. चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज, जळगाव.